जायचंय? चल मग, चल बाहेर चल की मग, चल ये इकडे, चल मी चाललो. हे बघ बबी, चल पटकन. लगेच बसला रुसून. बाहेर जायचंय ना? बाहेर जायचं म्हणलं की असं बारीक तोंड करून बसतो. होय रे Babdya, खाली जायचं, खाली जायचं. बघ लगेच हो. गाडीवर, हा गाडीवर जायचं, जायचं गाडीवर. बरं मग चल उठ ना मग, चल चल. हा काय म्हणते रे? चल की मग गाडीवर, चल खाली जाऊ. रुसून बसू नका तसलं. हो काय हो, चल उठ, चल चल उठ. हा Babdya चल की मग खाली, चल उठ. ते बघ खाली पण यायचंय, रुसून पण बसतंय. चल उठ. ते बघ हळूच म्हणतंय. हो चल उठ. यायचं नाही का तुला? खाली यायचं नाही का Babdya? ए हिरो, खाली यायचं नाही तुला? कशा म्हणून रुसून बसलाय तू? काय झालंय, काय झालंय? चल उठ, चल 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 जाऊ आपण, उठ चल चल की मग.
नाही.
काय मग चल ना बाहेर मग, चल चल. तिकडे कुठं मग? ते बघ, चल चल की मग. हा काय तिथंच करतो काय माहित. येऊन तर यायचं असतं पण एवढा मस्का लावा लागतो ना, मारावा लागतो याला, चल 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 म्हणून. हो चल उठ, चल ना. थपाडे आहे का तू? हां हां थप्पा मारतो का तू?
हो, हळूच म्हणला.
थप्पा मारतो का? अरे Babdya थप्पा मारतो का तू? होय हे हो. हं तू ससा आहे का मग?
पांढरा ससा आहे.
चल चल की.
बोल.
चल उठ ना पटकन, चल. येऊन यायचंय परत तिथं नाराज होऊन बसतो. असं असं थोडी असतं बाब्या. चल. तो कसं बसलंय, तो कसं लाड करतंय, कसं लाडात आलंय, काय नाटकं करतंय बघ किती बघ बघ. उठ चल, मी एकदाच बोलणार आहे बाबा आता. चल उठ, चल चल पटकन आहे.
शर्ट काढा म्हणजे पळून शर्ट घाल घेऊन ये.
किती नखरे करतय बघ ना बिना कामाचे. येतो का? हा यायचंय का? काय करायचं? उठ ना बाबा, चल चल घेऊन जातो. चल चल खाली चल की मग जा मग. नाही नेत आज तो, नाही नेत म्हणलं बघ कसं करते. चल Kingbabdya, हे राजा चल की. तसलं बारीक नको एवढं करून. चल उठ. कशावर नाराज होतंय आणि काही करतंय ती. जा, नाही नेत माझं मी जातो एकटा.